ज्यांना कुणीच नाही अशा महिला सुद्धा आता मला तुम्हाला एकच सांगायचं तुम्हाला उत्तर द्यायच्या पडू नका त्याच्यासाठी ही पुरेशी तुम्ही तुम्ही फक्त तुमी फक्त जय घराघरामध्ये जाऊन आपण काय काम केलंय आणि आपण काय काम करणार आहोत याच्या पलीकडे काही बोलू नका का लक्षात आता जी सुरेखा बोलली ते खरंच आहे मी पण जे कॉन्फिडन्स जे सांगितलं किंवा तिने जे सांगितलं की आपण निवडून येणारच वृंदा ते कोणाच्या तुमच्या सगळ्यांच्या जीवावर राईट right. mm. आणि म्हणून घरोघरी मुंग्यांसारखं फिरा खरे right. आणि मी तर नेहमी सगळ्यांना सांगते बाबांच्या नादी लागूच नका right. बाईच्या नादी लागा घरामध्ये सगळ्यात विचार कोण ती घरची बाई लक्ष्मी माहिती असतं आपल्या संसारासाठी चांगलं काय आणि वाईट काय बरोबर जरी नवरा नेता असला तर तो घराच्या बाहेरचा नेता आहे त्यामुळे बाई आपल्या आपण फोकस ठेवला ती आपल्याकडे आली तर अख्खं घरदार आपल्याकडे येतं आपल्याला कुणाला फसवायची आपली मनिषा नाहीये आतापर्यंत आपण करत आलो मोदीजींच्या इतक्या योजना आहेत त्याच्यातल्या पस्तीस टक्के योजना फक्त महिलांसाठी आपला देवा भाऊ आपल्याकडे असा आहे की ज्याने आपल्यासाठी कित्येक योजना केल्या त्या आता बाश्टा, भाषण भाषणांमध्ये आपण बोलूच पण मला तुम्हाला हेच सांगायचं कोणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही करू नका आपली सुरेखा एकच आहे एकदम भक्कम ती सगळ्यांना उत्तर देईन आपलं काम आहे घराघरात जाऊन बायकांना सांगते खा कुणाचं पण पण दाबा कमळाचं बटन अरे बाबा पार्ट्या चालू होतात नवरे आपल्याला सांगतात आज स्वयंपाक करू नको म्हणजे समजून जायचं आज पार्टी आहे आल्यावर त्याला कानामध्ये सांगायचं कोणाचं पण बदन खावा आपण ताप कौड्यात बदल आणि हे दोन तारखेपर्यंत रोज बाहेर नि बोलायचं लक्षात आलं का अशा पद्धतीने चांगला प्रचार करा विजय आपलाच आहे हे तुम्हाला माहिती आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत शंभर नगरसेवक बिनविरोध तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले हे काय आहे जनतेचा विश्वास आणि श्रेय त्यांना माहिती आहे की जर आपल्या शहराचा विकास कोण करू शकेल त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे त्यामुळे मनात कुठलाही पण किंबू परंतु न ठेवता आपल्या देवाभाऊने केलेलं